आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या लागल्या डोलायला, आहो लागल्या डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या लागल्या डोलायला, आहो लागल्या डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. हत्ती घोडा लै लै गुणी, पावलो पावली नाचे अंगणी. हत्ती घोडा लै लै गुणी, पावलो पावली नाचे अंगणी. तोही पण मुजरा करतो बाबाच्या मूर्तीला, ओ बाबाच्या मूर्तीला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या लागल्या डोलायला, आहो लागल्या डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. रामनवमी प्रगट दिनाला, यात्रा भरते शेगावाला. रामनवमी प्रगट दिनाला, यात्रा भरते शेगावाला. एकदा यावे प्रसाद घ्यावे आनंद घेण्याला, आहो आनंद घेण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या लागल्या डोलायला, आहो लागल्या डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्त जनांच्या झाल्या हो भेटी. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्त जनांच्या झाल्या हो भेटी. ही दाशी विनविते तुझला, बाबांचे दर्शन घेण्याला, बाबांचे दर्शन घेण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या लागल्या डोलायला, आहो लागल्या डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. धन्यवाद.